रामकृष्ण हरी मित्रांनो, आज गणेश चतुर्थी, गणपती बाप्पांचे आगमन झाले. गणपती बाप्पांना आपण अनेक फुले आणि पत्री अर्पण करतो, पण दुर्वांचे महत्त्व खास आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गणपती बाप्पांना दुर्वा का वाहतात, यामागील रहस्यमयी आणि ऐतिहासिक कथा, गणपती बाप्पांनी दुर्वांना दिलेले खास वरदान, 21 दुर्वांचे आध्यात्मिक महत्त्व, दुर्वांच्या मागे दडलेले वैज्ञानिक कारण. चला तर मग गणपती बाप्पांच्या संबंधित संपूर्ण कथा आणि ज्ञान जाणून घेऊया. गणपती बाप्पांना दुर्वा का वाहतात यामागील रहस्यमयी आणि ऐतिहासिक कथा. फार वर्षांपूर्वी अनालसूर नावाचा एक राक्षस होता. त्याचे शरीर आगीच्या ज्वालांनी बनलेले होते. तो इतका क्रूर होता की तो पृथ्वीवरील सर्व काही जाळून टाकत होता. ऋषीमुनी, देव आणि सामान्य लोक त्याच्या भयाने त्रस्त झाले होते. कोणीही त्याला थांबवू शकले नाही. शेवटी सर्व देव मदतीसाठी गणपती बाप्पांकडे गेले. गणपती बाप्पांनी त्यांच्या विनंतीचा स्वीकार केला आणि अनालसुराला गिळंकृत करण्याचा निर्णय घेतला. गणपती बाप्पांनी एका क्षणात त्या अनालसुराला गिळून टाकले. पण अनालसुराला गिळाल्यामुळे गणपती बाप्पांच्या शरीरात खूप उष्णता निर्माण झाली. त्यांचे शरीर खूप गरम झाले. देवांनी त्यांना थंड करण्यासाठी चंदनाचे लेप लावले, पाण्याचा अभिषेक केला, पण काहीही उपयोग झाला नाही. तेव्हा कश्यप ऋषींनी 21 दुर्वांची एक जोडी गणपतीच्या डोक्यावर ठेवली आणि याप्रमाणे 88,000 ऋषींनी प्रत्येकी 21 दुर्वांची एक जोडी गणपती बाप्पांच्या डोक्यावर ठेवली. दुर्वांच्या थंड आणि औषधी गुणांमुळे गणपती बाप्पांच्या शरीरातील उष्णता लगेच शांत झाली. गणपती बाप्पांना समाधान मिळाले. गणपती बाप्पांनी दुर्वांना दिलेले खास वरदान. दुर्वांनी मिळालेल्या शांतीमुळे गणपती बाप्पांनी सांगितले की आजपासून जो कोणी मला 21 दुर्वा अर्पण करेल त्याच्यावरील सर्व संकटे दूर होतील आणि त्याला सुख, शांती आणि समृद्धी मिळेल. म्हणूनच गणपती बाप्पांना दुर्वा वाहिल्या जातात, कारण त्या फक्त एक वनस्पती नाही तर शुद्धता आणि श्रद्धेचे प्रतीक आहेत. 21 दुर्वांचे आध्यात्मिक महत्त्व. तुम्ही विचार कराल की फक्त 21 दुर्वाच का? कारण या 21 दुर्वा आपल्या शरीरातील आणि सृष्टीतील 21 महत्त्वाच्या गोष्टींचे प्रतीक आहेत. 5 प्राण, प्राण, अपान, व्यान, उदान, समान. 5 पंचतत्व, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. 5 ज्ञानेंद्रिये, डोळा, कान, नाक, जीभ, त्वचा. 5 कर्मेंद्रिये, हात, पाय, तोंड, जननेंद्रिय आणि गुरुद्वार. आणि एक मन. या 21 गोष्टींवर नियंत्रण मिळवूनच आपण परमात्म्यापर्यंत पोहोचू शकतो. म्हणूनच 21 दुर्वा अर्पण करून आपण गणपती बाप्पांना या साऱ्या गोष्टी समर्पित करतो. दुर्वांच्या मागे दडलेले वैज्ञानिक कारण. दुर्वा ही शांत करणारी व शुद्ध करणारी वनस्पती आहे. आयुर्वेदात ती उष्णता कमी करणारी आणि शरीर शुद्धी करणारी मानली जाते.
गणपती बाप्पा हे बुद्धीचे स्वामी आहेत. आपल्या मनाला जेव्हा राग, लोभ, मत्सर यांची उष्णता चढते तेव्हा दुर्वा वाहून आपण बाप्पांकडे प्रार्थना करतो, हे गणेशा, माझं मन शुद्ध कर आणि शांत कर. दुर्वा ही अगदी साधी पण विस्ताराने वाढणारी गवतासारखी वनस्पती आहे. याचा अर्थ समृद्धी, सातत्य आणि अखंड वाढ असा आहे. म्हणूनच दुर्वा म्हणजे संपन्नतेचं आणि शांततेचं प्रतीक आहे. आशा करतो की बाप्पांना दुर्वा का वाहतात त्यामागील कथा, अध्यात्म, शास्त्र आणि विज्ञान तुम्हाला कळाले असेल. या 11 दिवसात तुम्हीही मनोभावनाने गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करा. पण आता फक्त एक प्रथा म्हणून नाही, तर या संपूर्ण ज्ञानासहित. आणि हो, हे ज्ञान केवळ तुमच्यापुरते मर्यादित ठेवू नका. ते सर्वांपर्यंत पोहोचावे यासाठी हा व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा. मुलांनाही आवर्जून सांगा आणि गणपती बाप्पांच्या आशीर्वादाचा भाग बनण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Ganpati Bappa Morya.